देशाचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि महाराष्ट्राचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष माननीय सुधीर मुनगंटीवार साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आणि तुम्ही सर्वसामान्य जनता ज्याने मनापासून ठरवलंय राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसला मातीत गाडायचं, अशी सर्वसामान्य जनता तुम्ही इथं सर्वजण उपस्थित आहात. मित्रांनो, गेल्या पंधरा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकारचं राज्य आहे आणि या आघाडी सरकारचं नेतृत्व या जिल्ह्यातील साहेब, मोगलांचा नाश करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यावा लागला, कंसाचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णाला जन्म घ्यावा लागला, कौरवांचा नाश करण्यासाठी पांडवांना जन्म घ्यावा लागला आणि या देशामध्ये काँग्रेसचा नाश करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना जन्म घ्यावा लागला. आणि तसाच या मतदारसंघातल्या रावणाचा नाश करण्यासाठी संजय काका आणि अजितराव घोरपडेंना जन्म घ्यावा लागलाय. तेच आज तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, गडकरी साहेब तुमच्या कानावरती एवढंच घालायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा प्रामुख्यानं आघाडी सरकारमध्ये नेतृत्व करतोय. या माणसाने या सर्वसामान्य माणसावरती प्रचंड अन्याय केलाय. या आराराबानी पोलिसांचा वापर करून गोरगरीब जनतेवरती अन्याय केलेला आहे. याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये जी घराणेशाही चालल्या, बाप गेला का पोरगा येतोय, पोरगा गेला का नातू येतोय, हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि सर्वसामान्य घरातली पोरं या विधानसभेमध्ये गेली पाहिजेत, यासाठी तुम्ही या सांगली जिल्ह्यावरती विशेष करून लक्ष द्यावं एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. या मतदारसंघामध्ये पंचवीस हजाराच्या फरकानं अजितराव घोरपडे सरकार शंभर टक्के निवडून येणार. त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही उभा राहू एवढाच इथं शब्द देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.